इयत्ता सहावी, विषय गणित, घटक भूमितीतील मूलभूत संबोध. अध्ययन निष्पत्ती. सुचवलेली शैक्षणिक प्रक्रिया. एकट्याने किंवा गटाने वर्गात किंवा वर्गाबाहेरील परिसरात वेगवेगळ्या भौमितिक आकृत्या ओळखणे आणि त्यांच्या वैशिष्ट्यांचे निरीक्षण करणे. काड्या, कागदकाम इत्यादी उपलब्ध साहित्याच्या मदतीने विविध आकार तयार करणे. अध्ययन निष्पत्ती सहा पॉईंट एकाहत्तर पॉईंट शून्य आठ रेषा, रेषाखंड, कोन, त्रिकोण, चौकोन, वर्तुळ इत्यादी भौमितिक आकारांचे वर्णन भोवताली आढळणाऱ्या उदाहरणांच्या सहाय्याने करतात. सहा पॉईंट एकाहत्तर पॉईंट चौदा किरण, प्रतल, समांतर रेषा या मूलभूत संबोधांचे वर्णन करतात. सहा पॉईंट एकाहत्तर पॉईंट पंधरा एकरेषीय बिंदू ओळखतात. सहा पॉईंट एकाहत्तर पॉईंट सोळा एकसंपात बिंदू ओळखतात. विद्यार्थी मित्रांनो, ठिपक्यांची रांगोळी काढण्यासाठी पृष्ठभाग सपाट असावा लागतो. ठिपक्यांची रांगोळी काढत असताना गरजेनुसार ठिपके रेघांनी जोडून आपण सुरेख अशी रांगोळी तयार करत असतो. रेघा व ठिपके हे भूमितीतील एक प्रकारे मूलभूत संबोधच आहेत. या आणि अशाच काही संबोधांविषयी आपण माहिती पाहूया. चला सुरू करूया. बिंदू. बिंदू लहानशा ठिपक्याने दर्शवला जातो. पेन किंवा टोकदार पेन्सिलने कागदावर लहानसा ठिपका काढता येतो. रांगोळीचे ठिपके ही बिंदूंची प्रतीके आहेत. बिंदूला नाव देता येते. बिंदूचे नाव लिहिताना अक्षरांचा वापर करतात. शेजारील आकृतीत बिंदू पी, बिंदू ए आणि बिंदू टी हे दाखवले आहेत. रेषा. दोन्ही बाजूंना अमर्याद असणारी रेघ म्हणजे रेषा. अशी रेघ कागदावर दाखवताना दोन्ही बाजूंना अमर्याद आहे हे बाणांनी दाखवतात. गणितात रेषा म्हणजे सरळ रेषा होय. रेषा एका लहान इंग्रजी अक्षराने किंवा रेषेवरील कोणत्याही दोन बिंदूंच्या साहाय्याने दाखवली जाते. शेजारील आकृतीत रेषा एल दाखवली आहे. तिचे नाव रेषा ए बी किंवा रेषा बी ए असेही लिहिता येते. यावर आधारित एक उदाहरण आपण पाहूया. शेजारील रेषेची वेगवेगळी नावे लिहा. विद्यार्थी मित्रांनो, शेजारील रेषेची वेगवेगळी नावे आपल्याला या पद्धतीने लिहिता येतील. रेषा ए बी, रेषा ए सी, रेषा ए डी, रेषा बी सी, रेषा बी डी, रेषा सी डी आणि रेषा एल याही पद्धतीने आपण या रेषेचं वाचन करू शकतो किंवा त्या रेषेचे नाव लिहू शकतो.
रेषाखंड. रेषेचा तुकडा म्हणजे रेषाखंड, खंड म्हणजे तुकडा. रेषाखंडाला त्याच्या मर्यादा दाखवणारे दोन बिंदू असतात, त्यांना अंत्यबिंदू म्हणतात. येथे ए व बी हे दोन अंत्यबिंदू आहेत. रेषाखंड ए बी थोडक्यात रेख ए बी असा लिहितात. किरण. किरण हा रेषेचा एक भाग आहे. एका बिंदूपासून सुरुवात होऊन तो पुढे पुढे जात राहतो. किरणाच्या सुरुवातीच्या बिंदूला आरंभ बिंदू म्हणतात. शेजारील आकृतीत पी हा आरंभ बिंदू आहे. क्यूच्या दिशेने किरण अमर्याद आहे हे दाखवण्यासाठीच बाण काढला जातो. याचं वाचन किरण पी क्यू असं केलं जातं. यामध्ये अत्यंत महत्त्वाचा भाग हा आहे की किरण पी क्यूचे वाचन किरण क्यू पी असे करत नाहीत. किरणाचे नाव वाचत असताना आरंभबिंदूचे नाव पहिल्यांदा आले पाहिजे. एकसंपाती रेषा व संपात बिंदू. एका बिंदूतून असंख्य म्हणजेच अगणित रेषा काढता येतात हे आपल्याला माहिती आहे. जेव्हा दोनपेक्षा अधिक रेषा एकाच बिंदूत छेदतात तेव्हा त्या रेषांना एकसंपाती रेषा म्हणतात व त्यांच्या छेदनबिंदूला संपात बिंदू असे म्हणतात. आकृतीमध्ये रेषा एल, रेषा एम आणि रेषा एन या ओ या बिंदूमध्ये छेदलेल्या आहेत, त्यामुळे त्या रेषांना एकसंपाती रेषा असं म्हणतात आणि बिंदू ओ हा त्यांचा संपात बिंदू आहे. एकरेषीय व नैकरेषीय बिंदू हा भाग पाहत असताना आपल्याला हे माहिती असणं अत्यंत गरजेचं आहे की दोन भिन्न बिंदूंमधून एक आणि एकच रेषा काढता येते. यावरून जे तीन किंवा अधिक बिंदू एका सरळ रेषेत असतात त्यांना एकरेषीय बिंदू असं म्हटलं जातं आणि जे बिंदू एका सरळ रेषेत नसतात त्यांना नैकरेषीय बिंदू असे म्हणतात. शेजारील आकृतीमध्ये बिंदू आर, बिंदू ओ आणि बिंदू एन हे एकरेषीय बिंदू आहेत. तसेच बिंदू एम, बिंदू ओ आणि बिंदू टी हे देखील एकरेषीय बिंदू आहेत. प्रतल. सपाट पृष्ठभागाला गणिती भाषेमध्ये प्रतल असे म्हणतात. शेजारील आकृतीतील प्रतलाचे नाव एच आहे. प्रतलाची आकृती मर्यादित काढलेली असली तरी प्रतल चोहोबाजूंना अमर्याद असते. प्रतल सर्व दिशांना अमर्याद आहे हे बाणांनी दाखवले जाते, परंतु अनेकदा सोयीसाठी हे बाण काढले जात नाहीत.
समांतर रेषा. शेजारील चित्रातील वहीचे पान हा प्रतलाचा भाग आहे. त्या वहीच्या पानावरील आडव्या रेघा तशाच कितीही वाढवल्या तरी एकमेकींना मिळत नाहीत. यावरून असे सांगता येईल, एका प्रतलात असणाऱ्या व एकमेकींना न छेदणाऱ्या रेषांना समांतर रेषा म्हणतात. चित्रातील खिडकीचे गज परस्परांना समांतर आहेत. तसेच शिडीच्या पायऱ्या, शिडीच्या उभ्या बाजू ही समांतर रेषेचीच काही उदाहरणे आहेत. तर अशा प्रकारे आपण बिंदू, रेषा, रेषाखंड, किरण, एकसंपाती रेषा, संपात बिंदू, एकरेषीय बिंदू, नैकरेषीय बिंदू, प्रतल आणि समांतर रेषा हे भूमितीतील मूलभूत संबोध पाहिले. विद्यार्थी मित्रांनो, आता तुम्ही तुमच्या परिसरात आढळणारी समांतर रेषेची उदाहरणे शोधा. तसेच खो खो या खेळाचे निरीक्षण करून त्या खेळातील एकरेषीय व नैकरेषीय खेळाडू शोधा. धन्यवाद.